अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य देत सहकाराच्या माध्यमातून त्यांच्या सर्वोच्च विकासाला प्राधान्य दिले असून तोच वारसा कायम ठेवून नगर जिल्ह्यात इफको खतांचा तुटवडा भासू देणार नाही यासाठी प्रयत्नशील असेल, असे प्रतिपादन इफको संचालक विवेक भैया कोल्हे यांनी केले. तालुक्यातील kopargaon Shingnapur railway station येथे 12 वर्षापासून बंद झालेला इफको खत रँक पॉइंट नव्याने सुरू करण्यात आला. त्याची विधिवत पूजा संचालक विवेक कोल्हे यांच्या हस्ते सोमवारी पार पडली. त्या प्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते. प्रारंभी सहकार रत्न शंकरराव कोल्हे शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष अंबादास देवकर व उपाध्यक्ष बाजीराव मांजरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. अहमदनगर जिल्हा इफको क्षेत्रीय अधिकारी दिनेश देसाई प्रास्ताविक करताना म्हणाले की इफकोचे नवनिर्वाचित संचालक विवेक कोल्हे यांनी संचालक मंडळाच्या पहिल्याच बैठकीत कोपरगाव खत रँक पॉइंट सुरू करून शेतकरी अपघात विमा संरक्षण रकमेत दुपटीने वाढ करून ती 2 लाख रुपये वाढवण्यास मंजुरी घेतली आहे. बदल ही काळाची गरज मानून इफको कंपनीने शेतकरी व त्यांचे पीक उत्पादन वाढवण्यासाठी सातत्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करून त्यानुरूप उत्पादने बाजारात आणली आहे. त्याचा वापर शेतकऱ्यांनी करावा. श्री विवेक भैया कोल्हे पुढे म्हणाले की संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांनी कोपरगाव तालुक्यातील आसपासच्या शेतकरी बांधवांना सातत्याने जाणवणारा इफको खतांचा तुटवडा लक्षात घेऊन कोपरगाव येथे सन 2007 मध्ये रँक सुरू केला होता. मध्यंतरीच्या कालखंडात तो बंद पडला, त्यामुळे आपली गैरसोय झाली. तो पूर्ववत सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न केले. सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांसह परिसराची सर्वांगीण प्रगती करावयाची हा वसा घेत आपलेही कार्य सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी गाव पातळीवर सोसायट्या पुन्हा सक्षम व्हाव्यात म्हणून त्या अंतर्गत शाश्वत रोजगार वाढ करत विविध 300 प्रकारच्या सेवा व्यवसायांचा त्यात समावेश केला. ही मोठी उपलब्धी आहे. इफकोद्वारे आगामी काळात आपल्या भागात नव्या युवकांसाठी ठोस काही रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी इफकोचे सहकार्य घेणार आहे, असेही ते म्हणाले. संस्थात्मक निवडणुकीत सुरुवातीला पहिले अपयश आले होते, मात्र नंतर सर्वत्र यश मिळाले. तसेच खत निवडणुकीत बरेच काही शिकलो, त्यामुळे आता विजयी घोडदौड होईल यात शंका नाही, असे कोल्हे म्हणाले.
आणि आपल्या परिसरातील तालुक्यांसाठी चांगली बाब आहे की 12 वर्षानंतर इफकोचा रेक पॉईंट या ठिकाणी आज पुन्हा एकदा चालू झालेला आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून DAP असेल, युरिया असेल, सगळ्यांचाच तुटवडा शेतकऱ्यांना भासतो आहे. आणि गेल्या महिन्याभरापूर्वी इफको सारख्या संस्थेवर, जी भारतातील अमूलनंतर सर्वाधिक मोठी सहकारी संस्था म्हणून ओळखली जाते, तिच्या 4 राज्यातून निवडणुका होऊन संचालक म्हणून मी त्या ठिकाणी निवडून गेलो.
आणि काहीतरी आपल्या तालुक्यासाठी ज्या ज्या संस्थेवर काम करतो त्याचा फायदा करून देता आला, याचा मनस्वी आनंद या आजच्या कार्यक्रमानिमित्त निश्चितच होतो आहे. याच्याने ट्रान्सपोर्ट असतील, हमाल असतील, अनेक चलन kopargaon नगरीमध्ये याच्याने फिरणार आहे. शेतकऱ्यांचा याच्यात फायदा होणार आहे आणि इथून पुढं ज्या प्रमाणात तुटवडा भासवतो त्या प्रमाणात न होता जास्तीत जास्त प्रमाणात युरिया किंवा इतरही खतं आपल्याला आपल्याच रेक पॉईंटवर उपलब्ध होतील आणि त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या तालुक्यातील आणि इतरही जवळच्या तालुक्याला फायदा होईल. धन्यवाद.
शेतकऱ्यांसाठी काय काय योजना म्हणजे?
हे इफकोच्या माध्यमातून जे इफको जे खतं विकत घेता 20 गोणी मागं जवळपास 2 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांना विमा संरक्षण मिळतं. तर आपल्या माध्यमातून आवाहन करेल की जे जे शेतकरी त्या ठिकाणी इफको खत घेतात ती पावती हेच त्याचं पॉलिसीचं चलन आहे, कवर आहे, ती जपून ठेवावी. 20पेक्षा जास्त खतं घेत असतील तर इतर सदस्यांच्या नावाने ते घ्यावं. त्याचप्रमाणे नॅनो युरिया जे पेटेंटेड टेक्नॉलॉजीने इफकोनी बनवलेलं आहे, ह्या बाटलीवर देखील 10,000 रुपयाचा विमा त्या ठिकाणी दिला गेलेला आहे, त्याचा लाभ आपण घ्यावा. त्याच पद्धतीने जे काय वैद्यकीय मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लागती त्यांनी माझ्याकडं अर्ज केल्यास इफकोच्या माध्यमातून 25,000पर्यंत आपल्याला शेतकरी असल्यास त्याचे कागदपत्र पूर्तता केल्यास 25,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत आपल्याला देता येते. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून त्याचा फायदा घ्यावा, एवढं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
इफकोच्या पहिल्या निवडणुकीत तुम्हाला पराभव पत्करावा लागला, त्या देखील भाषणादरम्यान आपण सांगितलंय, आता देखील पराभव.
संस्थात्मक राजकारणामध्ये अनेक संस्थेवर इफको असेल, जिल्हा बँक असेल, कारखाना असेल, औद्योगिक वसाहत असेल, साखर संघ असेल, SSRD म्हणून कोयंबतूरची संस्था असेल, अनेक संस्थांवर मी काम करतो. परंतु माझी सुरुवात पहिली इफकोच्या देश पातळीवरतील 4 राज्याच्या निवडणुकीतून झाली होती आणि संस्थात्मक राजकारणाची सुरुवातीलाच पहिल्याच निवडणुकीमध्ये तेलंगणाचे सभापती हे माझ्या विरोधात उभे होते आणि एक मताने मी त्या ठिकाणी पराभूत झालो होतो. परंतु त्यानंतर सगळ्याच संस्थांवर बिनविरोध म्हणा किंवा सहजरित्या मी निवडून गेलो. आणि त्याच पद्धतीने खरं तर राजकीय जीवनाची सुरुवात होत असताना निवडणुकीमध्ये दुर्दैवाने पराभवाला सामोरे जावं लागलं, परंतु त्याच्यातून एवढ्या मोठ्या लढाईतून शिकण्यासारख्या इतक्या गोष्टी होत्या का ती शिकवण आणि शिदोरी घेऊन पुढच्या सगळ्याच निवडणुकीमध्ये विजय समीकरण मांडण्यासाठी मला मदत होणार हे मात्र निश्चित.